Adarsh group of institute Khadakwadi या ठिकाणी प्रवेश प्रक्रिया सुरू. इयत्ता 5वी ते 12वीपर्यंत निवासी शाळा, आदर्श इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेज, नर्सरी ते इयत्ता 12वी सायन्स, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ मान्यताप्राप्त आदर्श महाविद्यालय, BA, BCom आणि BSc. Adarsh paramedical institute, BSc MLT, BSc MIT, DMLT, PGDMLT आणि ADMLT. निसर्गरम्य वातावरणात मुलांचं शिक्षण. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा. Adarsh group of institute, Khadakwadi, taluka Parner, जिल्हा अहमदनगर. संपर्क 02488 297104. संगमनेर शहरातील प्रवरा नदी पुलाजवळ रात्रीची गस्त घालत असताना दरोड्याच्या तयारीमध्ये असलेल्या 4 आरोपींना शहर पोलिसांनी हत्यारांसह जेरबंद केलंय. तर पोलिसांनी 4 चाकी गाडीसह दरोडा टाकण्यासाठी लागणारं साहित्यही जप्त केलंय. पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांना माहिती मिळाल्यानंतर गस्तीवरील पोलीस कर्मचारी सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास भानसी, सहाय्यक फौजदार उल्हास नवले, कॉन्स्टेबल हरिचंद्र बांडे, पोलीस कर्मचारी संतोष बाचकर, लुमा भांगरे यांनीही कारवाई केली. यातील 6ही आरोपी दरोडा टाकण्याच्या तयारीमध्ये असताना पोलिसांनी जेरबंद केलंय. त्यांच्याकडून MH 02 BZ 5223 या क्रमांकाची गाडी जप्त केली गेली आहे. तर या गाडीची पोलिसांनी झडती घेतली असता त्यामध्ये दरोडा टाकण्यासाठी लागणारं साहित्य पोलिसांना मिळून आलंय.
दिनांक 11 जून रोजी रात्रपाळी ड्युटीवर असलेले आमचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास भानसी आणि त्यांच्यासोबतचे कर्मचारी यांना गस्त दरम्यान काही संशयित तरुण एका गाडीमध्ये दिसून आले. त्यावेळेला त्या तरुणांची त्यांनी चौकशी करायला सुरुवात केली असता ते पळून जाण्याचा प्रयत्न करत होते. पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतल्यानंतर असं लक्षात आलं की हे जे तरुण होते हे दरोड्यासारखा गुन्हा करण्याच्या तयारीत आलेले होते आणि त्यांनी गुन्हा करण्यापूर्वीच पोलिसांनी त्यांना पकडून ताब्यात घेतलेले आहे. याबाबत पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक पवार हे करीत आहे. सदरची कामगिरी करताना माननीय पोलीस अधीक्षक अहमदनगर, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर श्री कलबुर्मे साहेब आणि DYSP Sangamner Shri Waghchaure साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली संगमनेर शहर पोलीस स्टेशनची टीम तपास करत आहे.
हे सर्व आरोपी Rahata येथील रहिवासी आहेत. यातील बबलू अनिल काळे याच्यासह त्याच्या 3 साथीदारांना अटक करण्यात आली असून 3 आरोपी हे अल्पवयीन आहेत, तर 2 आरोपी घटनास्थळावरून पसार झालेत. पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यामध्ये कॉन्स्टेबल हरिचंद्र बांडे यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास उपनिरीक्षक विठ्ठल पवार हे करतायत. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
Doctor Bhanudas G Dere English medium school, junior college आणि Galaxy pre school Sangamner. Playgroup ते इयत्ता 12वी सायन्सपर्यंतच्या वर्गांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. संगमनेर शहरातील सर्वात दर्जेदार तसेच सर्वात कमी फी असलेली सर्वोत्तम शाळा. इयत्ता 10वी आणि 12वीच्या पहिल्या बॅचपासून 100% उत्कृष्ट निकालाची परंपरा. स्कॉलरशिप, ऑलिम्पियाड, ड्रॉइंग परीक्षा आणि स्पर्धा परीक्षेचं सखोल मार्गदर्शन तसेच practice. Akole bypass road, Ganesh Nagar, golden city, Sangamner. संपर्क 95790 54084.